चीते की चाल, बाज की नजर और बाजीराव की तलवार पर संदेह नहीं करते, किसी भी वक्त मात दे सकती है. हा डायलॉग ऐकला की आपल्या समोर येतो ranveer singh. हो, ranveer singhच येतो, कारण आपल्याला पेशवे बाजीराव यांना ranveer singhमध्ये पाहण्याची सवय झाली आहे. 2015ला bajirao mastani हा सिनेमा आला आणि maratha साम्राज्याचे महान योद्धे बाजीराव पेशवे पुन्हा एकदा चर्चेत आले. पण चर्चा कसली, तर bajirao mastani यांचं प्रेम. याच प्रेमामध्ये त्यांचा पराक्रम मात्र दूरच राहिला. दिल्लीला हादरवून सोडणारा योद्धा केवळ प्रेम प्रकरणाच्या चौकटीत राहिला. मुळात चित्रपटात चुकीचा इतिहास दाखवला म्हणून आपण sanjay leela bansali याचा विरोध केला. मात्र आपण स्वतः बाजीराव यांना किती जाणून घेतलं? त्यांच्याबाबत इतकं साहित्य, कागदपत्र, बखरी सगळं उपलब्ध असताना हा योद्धा आपण बाजूलाच सारला. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बाजीराव पेशव्यांची दुसरी बाजू जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. अनेकदा आपण बाजीराव हे नाव घेतलं की आपसुकच मस्तानी हे नाव निघतंच, पण maratha इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संताजी घोरपडे यांच्यानंतर Maharashtraला लाभलेला त्याच ताकदीचा पराक्रमी योद्धा म्हणजे बाजीराव पेशवे. अवघं 40 वर्षांचं आयुष्य, त्यात 20 वर्ष maratha साम्राज्याच्या नेतृत्वात गेली. या 20 वर्षात एकही लढाई न हरलेला आणि 41 लढाया खेळणारा अजिंक्य योद्धा म्हणजे बाजीराव. मुळात आजही युद्धशास्त्रात त्यांच्या युद्धनीतीचा अभ्यास केला जातो. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत भारताच्या उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंत मराठेशाही दुमदुमत ठेवली आणि दिल्लीलाही हादरा दिला. आता आपण जाणून घेऊया बाजीरावांबद्दल निजाम, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतिहासकारांनी काय म्हटलंय. प्रसिद्ध इतिहास संशोधक सर जदुनाथ सरकार म्हणतात की पेशव्यांच्या दीर्घ आणि दैदिप्यमान इतिहासात बाजीराव बल्लाळाची तुलना कुणाशीही करता येणार नाही. त्यांचं वर्णन धडाडीचा पुरुष असंच करावं लागेल. तो खरोखरच कारवालियन hero, man of action होता. सर जदुनाथ सरकार बाजीरावांना हेवन बॉर्न कॅव्हलरी leader असं म्हणतात. शिवरायांची मुत्सद्दी धोरणं अगदी तंतोतंत पाळणारे व्यक्तिमत्व. बाजीरावांची राहणी अतिशय साधी होती, म्हणजे maratha शिपायांमध्ये त्यांना उभं जरी केलं तरी यातला बाजीराव कोणी ओळखणं कठीण होऊन बसायचं. एका पेशवापेक्षा एक मराठा शिपाई म्हणून ते अगदी शोभून दिसायचे. सामान्य शिपायासारखे ते राहत होते, खातपीत होते आणि गनिमांवर कूच करत होते. मोठं घोडदळ घेऊन वेगवान हालचाली करणं बाजीराव पेशव्यांचं वैशिष्ट्य. 1738 मध्ये बाजीराव पेशवे मोठ्या सैन्यासोबत दिल्लीपर्यंत चालून गेले होते. तेव्हा आग्र्यापासून दिल्लीपर्यंतचा 200 ते 220 किलोमीटरचा प्रवास त्यांनी शत्रूला चाहूल लागून न देता आडवाटेने 10 दिवसात केला. म्हणजे रोजचे सरासरी 20 ते 22 किलोमीटर झाले. शत्रूच्या तडाख्यापासून सुटण्यासाठी दिल्लीपासून जयपूरपर्यंत त्यांनी झपाट्याने प्रवास केला होता. यावेळी त्यांनी जवळपास 300 किलोमीटर 8 दिवसात, म्हणजेच रोज जवळपास 40 किलोमीटर असा प्रवास केला होता आणि हा वेग थक्क करणार आहे. प्रसिद्ध इतिहास संशोधक निनाद बेडेकर सांगतात की बाजीराव हे घोड्यावर जवळपास 1.75 लाख किलोमीटर इतका प्रवास करणारे एकमेव योद्धे होते. त्यांचं अर्ध अधिक आयुष्य घोड्यावर आणि छावणीतच गेलं. विशेष म्हणजे ते चक्क घोड्यावरच झोपायचे अशी नोंद अनेक बखरींमध्ये आहे. एक वेगळाच आत्मविश्वास घेऊन ते शत्रूंसोबत लढायचे.
शिवरायांप्रमाणेच बाजीरावांनी जीवाला जीव लावणारी माणसं तयार करून ठेवली होती. प्राचार्य बेहरे यांच्या पहिले बाजीराव पेशवे या ग्रंथात एक किस्सा आहे. निजामासोबत झालेल्या पालखेडच्या मोठ्या संघर्षानंतर नाईलाजामुळे निजाम तह करायला तयार झाला होता. हा मुंगी शेगावचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. या तहाच्या वेळी झालेल्या भेटीत निजाम बाजीरावांना म्हणाला की आम्ही दगाबाजी करून तुम्हाला कैदेत टाकलं तर काय कराल? तुम्ही आमचा विश्वास फुकट धरला. यावेळी कुठे आहेत तुमचे शिंदे आणि होळकर? ते आता तुम्हाला मदत करू शकतात का? त्या क्षणी बाजीरावांच्या बरोबर आलेल्या हुजऱ्यांनी म्हणजे सैनिकांनी आपल्या अंगरख्यातून लपून आणलेल्या तलवारी सपसप उपसल्या. हुजरे म्हणून आलेले दुसरे तिसरे कोणी नव्हे तर शिंदे आणि होळकरच होते. प्रसंगी आपल्या पाठीशी उभी राहणारी माणसं त्यांनी तयार करून ठेवली होती. चार महत्त्वाच्या लढायांमुळे बाजीरावांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. निजामाविरुद्धची डभोईची लढाई, त्यानंतर पालखेडची आणि भोपाळची लढाई आणि राजा छत्रसालच्या बाजूने मोहम्मद बंगश विरुद्ध लढलेली बुंदेलखंडातली लढाई. या चार लढायांनी बाजीराव पेशव्यांनी मराठेशाही देशभर नेली. त्यांनी पेशावर, कंदाहर, काबूल आणि बलुचिस्तानमध्ये लढाया लढल्या आणि जिंकल्या सुद्धा. पालखेडच्या मोहिमेनंतर ब्रिटिश फील्ड मार्शल बर्नार्ड मॉन्टगॉमरीने बाजीरावांची स्तुती करत म्हटलं होतं की the Palkhed campaign of 1727 and 28 in which Bajirao one out general Nizamul Mulk is a masterpiece of strategic mobility. Mughal, Portuguese आणि इंग्रजांमध्ये बाजीरावांची प्रचंड दहशत होती. याचं एक उदाहरण म्हणजे पोर्तुगीज गव्हर्नर वीरजईने आपल्या पोर्तुगीज राजाला लिहिलेलं पत्र. या पत्रात त्याने जे मराठ्यांचं वर्णन केलंय त्यावरून त्या काळात बाजीरावांनी आपल्या शौर्याने देशभरात मराठ्यांविषयी किती दहशत निर्माण केली होती हे लक्षात येतं. या पत्रात वीरजई म्हणतो की शत्रूने अनेक वेळा आमच्याकडे तहाची मागणी केली आहे. त्याचं कारण आमची त्यांना भीती वाटते म्हणून नाही, तर केवळ सध्या त्यांना कोकणात उतरायला होत नाही. मराठे सध्या इतके प्रबळ आहेत की त्यांनी मुघलांना जर्जर करून सोडलंय. तेव्हा जर परमेश्वराने आम्हाला मदत केली नाही तर मराठ्यांकडून आमच्या वसई प्रांतावर कठीण प्रसंग नक्की येणार. थोरले शाहू महाराज नेहमी म्हणायचे की मला जर 1 लाख फौज आणि बाजीराव यात निवड करायला सांगितली तर मी बाजीरावाचीच निवड करेन. यावरून त्यांची योग्यता सिद्ध होते. मराठा साम्राज्याच्या कक्षा बाजीरावांनी कर्नाटक, राजस्थान, माळवा, बुंदेलखंड, गुजरात, दिल्ली, आंध्र प्रदेशपर्यंत रुंदावल्या. जातीपातीच्या परिघात कधीही न अडकलेला हा योद्धा सर्व समाजातील सरदारांच्या आणि सैनिकांच्या मांडीला मांडी लावून जेवायचा आणि त्यांच्यातच रमायचा. मस्तानीच्या व्यतिरिक्त बाजीरावांचं आयुष्य फार बलाढ्य आणि पराक्रमी होतं. आजच्या मराठी माणसांनी बाजीराव पेशव्यांच्या कर्तृत्वाची योग्य दखल न घेता मस्तानीच्या संबंधांवरच जास्त भर दिला असला तरी जगाने त्यांची त्या काळीच योग्य ती दखल घेतलीच होती. 18व्या शतकातील बॉम्बे स्टेटचे गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल यांनी बाजीराव पेशव्यांबाबत एका ठिकाणी नमूद केलं आहे की तो जसा आपल्या माणसांमध्ये तंबूच्या कनातीखाली जगला तसाच मरण पावला. आता ही आपल्या सर्व मराठी लोकांची जबाबदारी आहे की आपण या महान योद्धाचा इतिहास कशा प्रकारे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू शकतो. मराठ्यांच्या इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.